Bollywood इंडस्ट्रीमध्ये प्रेम कहाण्या तर बऱ्याच बनल्या, पण त्या कहाण्यांमध्ये रिअल लाईफची केमिस्ट्री जेव्हा रिअल लाईफमध्ये बदलून जाते तेव्हा चर्चा तर होतातच. एक ठिकाणी पंजाबचा साधा सरळ पुत्तर धर्मेंद्र आणि बॉलिवूडचा गाजलेला ही मॅन आणि दुसरीकडे दक्षिणात्य परंपरेत वाढलेली ड्रीम गर्ल हेमा मालिनी. एक लग्न झालेला हिरो आणि एक सुपरस्टार हिरोईन. ही कहाणी फक्त प्रेमाची नाही तर समाज, परिवार आणि त्या काळच्या सगळ्यात सुप्रसिद्ध जोडीची आहे. आज आपण जाणणार आहोत धर्मेंद्र आणि हेमा मालिनीच्या लव्ह स्टोरीचे ते रहस्य ज्याने सत्तरच्या दशकात पूर्ण हिंदुस्थानला आश्चर्यचकित केलेलं. तर त्या कहाणीची सुरुवात होते एकोणीसशे चोपन्नमध्ये, जेव्हा धर्मेंद्र पाजींनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्याचा निर्णयसुद्धा घेतला नव्हता. पंजाबच्या लुधियानामध्ये फक्त एकोणीसाव्या वर्षी त्यांचं लग्न प्रकाश कौरसोबत करून दिले होते. हे एक साधं सोपं अरेंज मॅरेज होतं. त्यानंतर धर्मेंद्र जेव्हा मुंबईत आले, एक स्टार बनले, तोपर्यंत ते चार मुलांचे पिता बनले होते. त्यांचं जग वेगळंच होतं आणि सुपरस्टार हेमा मालिनीचं जग पूर्णपणे वेगळं. साल सुरू होतं एकोणीसशे सत्तर आणि फिल्म होती तुम हसीन मैं जवान. हीच ती फिल्म होती जिथे हेमा आणि धर्मेंद्र पहिल्यांदा सेटवर भेटले होते. धर्मेंद्रला हेमाची सुंदरता, संकोची स्वभावाने तर पहिल्यांदाच भेटीत प्रेमात पाडलं होतं. म्हटलं जातं की शूटिंगच्या दरम्यान धर्मेंद्र कॅमेरामॅनला हळूच पैसे देत, जेणेकरून रिटेक्स पुन्हा पुन्हा घेऊन हेमा मालिनीसोबत वेळ घालवण्यासाठी भेटेल. हळूहळू हेमा जी धर्मेंद्रपासून दूर राहायलाच प्राधान्य देत असे, पण धर्मेंद्रच्या सेन्स ऑफ ह्युमर आणि सादगीवर मन देऊन बसली. पण हे प्रेम वाटत होतं तेवढं सोपं नव्हतं, कारण सगळ्यात मोठा नकार होता हेमाच्या पिताकडून. त्यांच्या मुलीने एका लग्न झालेल्या मुलासोबत लग्न करणं त्यांना कधीच स्वीकार नव्हतं. बऱ्याचदा शूटिंगला हेमाच्या परिवारातून कोणी ना कोणी हेमासोबत उपस्थित राहायचे, जेणेकरून धर्मेंद्र हेमापासून दूर व्हावेत. या कहाणीत ट्विस्ट मात्र तेव्हा आला जेव्हा अजून दोन सुपरस्टार्सची एंट्री झाली, ते म्हणजे संजीव कुमार आणि जितेंद्र. संजीव कुमार हेमाला खूप लाईक करायचे, पण हेमाने त्यांच्या प्रस्तावाला स्पष्टपणेच नकार दिला होता. तेव्हा हेमाच्या परिवाराने निर्णय घेतला की त्यांचं लग्न जितेंद्रसोबत करण्यात यावं. ही गोष्ट कोणत्या फिल्मी स्क्रिप्टपेक्षा कमी नाहीये. परिवाराच्या निर्णयाने जितेंद्र हेमाचं लग्न एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ठरवण्यात आलं. हेमा मालिनीला घरचे चेन्नईला घेऊन गेले. लग्न कोणाला न सांगता गुपित पद्धतीनेच करण्यात येणार होतं. जेव्हा ही गोष्ट धर्मेंद्रला समजली तेव्हा ते खूप रागात होते. ते सरळ जितेंद्रची गर्लफ्रेंड शोभा कपूरला घेऊन मद्रासच्या फ्लाईटमध्ये बसले. तिथे जाऊन धर्मेंद्रने तेच केलं जे आपण बऱ्याचदा पिक्चर्समध्ये बघतो. त्यांनी फक्त का काही वेळासाठी हेमाला भेटण्यासाठी त्यांच्या घरच्यांकडून परमिशन घेतली.
त्यानंतर हेमासोबत बोलताना हात जोडून शपथ घेतली, समजवलं आणि शपथ दिली की हेमाने त्या लग्नाला नकार द्यावा. त्यानंतर काय, हेमाचं प्रेम जिंकलं आणि जितेंद्रसोबत ठरलेलं लग्न तुटलं. पण संघर्ष तर अजून बाकी होता, कारण सगळ्यात प्रश्न होता तो म्हणजे धर्मेंद्रच्या पहिला पत्नी प्रकाश कौर यांचा. कारण हिंदू मॅरेज ऍक्टच्या अनुसार पहिल्या पत्नीला घटस्फोटच्या आधीच धर्मेंद्र दुसरं लग्न करू शकत नव्हते. त्याचप्रमाणे प्रकाश कौरने तर साईन करण्यासाठी सरळ शब्दात नकार दिला होता. पण मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न होता की हे लग्न नेमकं कसं झालं? कारण एकोणीसशे पंचावन्नच्या ऍक्टप्रमाणे जर लग्नाची पहिली बायको असून त्यांच्या कायद्याने तलाक झालाच नाहीये तर कोणताच व्यक्ती दुसरं लग्न करू शकत नव्हता आणि जर कोणी असे करत असल्यास त्यांना जेल होऊ शकत होती. त्यामुळे धर्मेंद्र पूर्णपणे फसले होते, कारण त्यांच्या पहिल्या पत्नी प्रकाश कौरने स्पष्टपणे सांगितलेलं त्या कोणत्याच परिस्थितीत धर्मेंद्रला तलाक देणार तर नाहीत. त्या आपल्या चार मुलांच्या हक्कासाठी अडून बसल्या होत्या. त्यामुळे आता मात्र धर्मेंद्रला हेमासोबत लग्न करण्यासाठी कोणताच रस्ता नव्हता. त्यावेळी धर्मेंद्रला त्यांच्या वकिलाने जो मार्ग सांगितला तो त्या काळच्या परिस्थितीनुसार खूप विवादित होता. तर तो रस्ता होता तो म्हणजे धर्म परिवर्तनाचा. या याचं कारण इस्लाम धर्मात एका पुरुषाला एकापेक्षा जास्त लग्न करण्याची संमती आहे. त्यामुळे धर्मेंद्रच्या या कानुनी अडचणींना जर दूर करायचं असेल तर त्यांना या गोष्टीवर निर्णय घेणे गरजेचे होते. त्यामुळेच धर्मेंद्र आणि हेमाने इस्लाम कबूल केले आणि त्यामुळेच त्यांचे नाव बदलले गेले. निकाह पडण्यासाठी धर्मेंद्र बनले दिलावर खान आणि हेमा मालिनी बनली आयशा. याप्रमाणे एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांचा निकाह झाला. त्यामध्ये एक लाख अकरा हजार रुपयांची मेहर ठरली होती. आणि हे सगळं ह्यासाठी केलं होतं कारण त्यांच्या लग्नाला कायद्याने मान्यता मिळू शकेल आणि धर्मेंद्रच्या वर कोणतीच पोलीस केस नको. मात्र ह्या निकाहाला त्यांनी दुनियापासून लपवून ठेवलं. त्यानंतर समाज आणि परिवाराला खुश करण्यासाठी दोन मे एकोणीसशे ऐंशी रोजी त्यांनी पुन्हा एकदा अय्यंगार रीतिरिवाजाने लग्न केलं. म्हणजेच ही मॅनने आपल्या ड्रीम गर्लला मिळवण्यासाठी धर्म, कानून आणि समाज या तिन्ही सीमा पार केल्या होत्या. अशा प्रकारे धर्मेंद्र आणि हेमाचे लग्न तर झाले, पण खरी परीक्षा तर आता सुरू झाली होती. कारण हेमा मालिनी जी देशाची ड्रीम गर्ल म्हणून प्रसिद्ध होती, त्यांना अचानक दुसरी बायको आणि घर तोडणारी होम ब्रेकर अशा गोष्टींचा सामना करावा लागला होता. समाजाने त्यांना बऱ्याच गोष्टी ऐकवल्या, पण या परिस्थितीत हेमाने एक वेगळंच सामंजस्य दाखवलं. हेमाने ठरवलं की ती कधीच धर्मेंद्रला प्रकाश कौर आणि त्यांच्या मुलांपासून वेगळं नाही करणार. त्यांनी आपलं एक वेगळं घर घेतलं आणि ठरवलं की त्या पहिल्या फॅमिलीच्या जीवनात कधीच हस्तक्षेप करणार नाहीत. तिथे धर्मेंद्रने सुद्धा रिअल लाईफमध्ये एक अप्रतिम डबल रोल निभावला. त्या दिवसांमध्ये ते दिवसा आपल्या पहिला पत्नी सनी, बॉब यांच्यासोबत राहत आणि रात्री हेमाच्या घरी येत असत.
त्यांनी आपल्या दोन्ही परिवारांची रिस्पॉन्सिबिलिटी सुंदर पद्धतीने निभावली. पण या कहाणीमध्ये सगळ्यात मोठा त्याग प्रकाश कौर यांचा होता. त्यांनी आपल्या पतीचा दुसऱ्या बायकोसोबत राहण्याचा निर्णय स्वीकारला, फक्त मुलांच्यासाठी. नेहमी हसत सहन करत राहिला. एका इंटरव्ह्यूमध्ये प्रकाश कौरने सांगितलेलं, धर्मेंद्र भलेही एक लॉयल पती म्हणून नाहीयेत, पण ते सगळ्यात चांगले पिता नक्कीच आहेत. ही एक लाईन त्यांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगून जाते. आज खरं तर एकूण चाळीस वर्षांपेक्षा जास्त वेळ झाला आहे, पण तरीही आज हेमा मालिनी आणि धर्मेंद्रची जोडी एक अनोख्या प्रेम कहाणीची साक्ष देते. त्यांच्या दोन मुली झाल्या, ईशा आणि आहाना, ज्यांनी दोघांच्या नात्याला अजून सुंदर केले. सनी आणि बॉबी देओल सुद्धा त्यांच्या वडिलांच्या निर्णयांसोबत आनंदाने कुटुंबांना एकत्रित ठेवून राहत आहेत. धर्मेंद्र आणि हेमाची गोष्ट याच गोष्टीची प्रचिती देत आहे की प्रेम कधीच एकत्र राहण्यासाठी ना कानून बघत, ना समाज आणि ना कोणता संघर्ष. त्यांनी कधीच एकमेकांची साथ नाही सोडली. धर्मेंद्रने आपल्या वसीयत लिहिताना सुद्धा दोन्ही परिवारांचा विचार करून त्यांची तीनशे पन्नास करोडोंची प्रॉपर्टी समानतेने वाटणी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यात इच्छा एवढीच व्यक्त केली आहे की दोन्ही परिवाराने नेहमीप्रमाणे हसत खेळत एकत्रित प्रेमाने राहावं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धर्मेंद्रचा हेमासोबत लग्न करण्याचा निर्णय उचित होता का? त्यामुळे प्रकाश कौर यांच्यासोबत धर्मेंद्र ही मॅनकडून नाइन्साफी झाली का? धर्म धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांची जोडी तुम्हाला सुद्धा आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.